मागील भागामध्ये आपण अश्विनी नक्षत्र, अश्विनी नक्षत्राचा स्वभाव, अश्विनी नक्षत्राचं आरोग्य, आराध्य वृक्ष, मंत्र या संदर्भात जाणून घेतलं. खरं तर प्रत्येक व्यक्ती असं म्हणतो की मला तुम्ही मेष राशीबद्दल माहिती सांगितली, पण मला ही फारशी माझ्या राशीला लागू होत नाही किंवा मला लागू होत नाही. याचं मुख्य कारण असतं त्या व्यक्तीचं नक्षत्र बदलत असतं आणि नक्षत्र जेव्हा बदलतं त्यावेळेला प्रत्यक्ष नक्षत्राचा अभ्यास करणं या ठिकाणी अतिशय उपयुक्त ठरतं. त्या मानानं आपण मागील भागामध्ये अश्विनी नक्षत्र बघितलं, तर ह्यावेळेला आपण भरणी नक्षत्राचा विचार या ठिकाणी करणार आहोत. भरणी नक्षत्राच्या चिन्हाचा जर विचार केला तर भरणी नक्षत्राचं चिन्ह आकाशामध्ये तीन समान तारे एकत्र झालेले आपल्याला दिसतील, एक त्रिकोणी भाग झालेला दिसेल. खरं तर नक्षत्राचा शाब्दिक अर्थ जर घ्यायचा झाला आपल्याला तर याला आपल्याला योनी स्वरूप आकार असं म्हणता येतं. प्रत्येक नक्षत्राला काही नामाक्षर असतात आणि नामाक्षराचा विचार जो केला जातो तो आपण जे आपली जन्मतारीख, वेळ, जन्मठिकाण ह्या गोष्टी दिल्यानंतर प्रत्येक आपली एक नक्षत्र निघतं आणि त्या नक्षत्राच्या चरणाप्रमाणे प्रत्येकाला एक नामाक्षर येतं आणि ती नामाक्षराचा विचार केला तर या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की ले, लो, लू, ला ही नामाक्षर आपल्याला भरणी नक्षत्राची दिसून येतील. म्हणजे त्याप्रमाणे आपलं नाव आहे असं गृहीत धरतो आपण इथं. भरणी नक्षत्राचा गण हा मनुष्यगण सांगितलेला आहे. अर्थातच उपभोगी नक्षत्र आहे, त्यामुळं मनुष्यगण असणं या ठिकाणी साहजिकच आहे. त्यानंतर पुढं मनुष्यगणानंतर याच्यामध्ये कोणती शांती किंवा पंचक आहे का, तर भरणीला शांती किंवा पंचक नाही आहे. तर आपण जे भरणी श्राद्ध करतो म्हणजे पितृपक्षामध्ये येणारं भरणी श्राद्ध करतो तर ते ह्या नक्षत्रावरती केलं जातं, म्हणून त्याला भरणी श्राद्ध म्हणतात. भरणी नक्षत्राचा नक्षत्र स्वामी हा शुक्र ग्रह आहे. त्याप्रमाणे भरणी नक्षत्र हे मंगळाच्या राशीमध्ये येतं, त्याचा स्वामी जो आहे तो मंगळ आहे, म्हणजे मेष राशीचा स्वामी मंगळ आहे. त्याचप्रमाणे भरणी नक्षत्राचा वार सुद्धा विचार या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे कोणतंही शुभकार्य भरणी नक्षत्राच्या व्यक्तींना करायचं असेल तर त्यांना इथं आपल्याला मंगळवार हा त्यासाठी शुभ सांगता येईल. भरणी नक्षत्राच्या व्यक्तींना आपण आजाराचा जर विचार केला तर आजारांमध्ये भरणी नक्षत्राला साधारणतः उष्णतेचे विकार, दंतरोग किंवा ज्याला फोड येणं म्हणतो आपण, गळवे येणं म्हणतो, अशा पद्धतीचे विकार प्रामुख्याने आपल्याला भरणी नक्षत्राच्या व्यक्तींना दिसून येतात. त्याचप्रमाणे भरणी नक्षत्राचा आराध्य वृक्ष आहे. भरणी नक्षत्राचा आराध्य वृक्ष हा आवळा सांगितलेला आहे. आवळा हे प्रत्यक्ष भगवान विष्णूचं स्वरूप आहे आणि त्या आवळ्या वृक्षाचं पूजन केलं किंवा आवळ्या वृक्षाच्या सानिध्यात या व्यक्तीने जाऊन बसलं तरी या व्यक्तीचे बरेचसे आजार किंवा त्या व्यक्तीचा ओरा बदललेला आपल्याला दिसतो किंवा आजार कमी होण्याचं प्रमाण आपल्याला याच्यामध्ये दिसून येतं. म्हणून त्यांनी आराध्य वृक्षाची पूजा करायची असेल तर आवळा वृक्षाची पूजा त्याने जरूर करावी. त्याचप्रमाणे आवळा बरोबर त्यांनी अगस्त्य म्हणजे हादगा म्हणतो आपण ज्याला, तो हादगा पण सांगितलेला आहे. काही ठिकाणी हादग्याची पूजा सुद्धा करायला हरकत नाही. भरणी नक्षत्राचा जो मंत्र आहे किंवा देवता आहे, ती देवता जी आहे ती यम सांगितलेली आहे आणि यमदेवतेचा मंत्र या लोकांनी जर पठण केला ओम यमाय नमः हा जर मंत्र त्यांनी दिवसातून 108 वेळा याचं पठण केलं तर त्यांचे बरेचसे जे आजार आहेत किंवा त्यांची ऊर्जा आहे ह्या सगळ्या गोष्टी वाढण्यासाठी त्यांना निश्चितपणे मदत होणार आहे. या लोकांनी विशेष करून आवळ्याच्या झाडाखाली बसून जर हा मंत्राचं पठण केलं तर त्यांना विशेष लाभ आपल्याला या ठिकाणी झालेले दिसतील. भरणी नक्षत्राच्या स्त्री किंवा पुरुष या दोघांच्याही स्वभावाचा विचार केला तर अतिशय स्पष्टपणे कठोर बोलणं पण सत्य बोलणं हे आपल्याला दिसून येईल. त्याचप्रमाणे सतत आत्मपरीक्षण करणं आणि स्वतःमध्ये बदल करणं हा पण गुण प्रामुख्याने आपल्याला यांच्या स्वभावामध्ये दिसून येईल. भरणी नक्षत्राच्या स्त्री किंवा पुरुषांना काही करिअर करायचं असेल तर त्यांच्यासाठी अनुकूल असणारी क्षेत्र ही साधारण कलाक्षेत्राशी संबंधित आहेत. त्याच्यामध्ये फोटोग्राफी आहे, स्टुडिओ आहे, त्यानंतर स्त्री असतील तर काही त्यांना कलाक्षेत्राशी संबंधित गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये रांगोळी, मेहंदी वगैरे हे प्रकार येतात. त्याचप्रमाणे संगीत ह्या विषयाची आवड असणं हे पण इथं दाखवतं. या पद्धतीनं त्यांची जी आवडीची क्षेत्र आहेत भरणी नक्षत्राची याचा विचार आपल्याला इथं करता येईल. आता हे सगळं आपण भरणी नक्षत्राच्या बाबतीत विचार करतोय. यांच्याकडं कला आहे, यांच्यासाठी आवळीसारखा वृक्ष आहे, यांच्याकडं एक नवीन पद्धतीचं विजन आहे, ध्येयवादी आहेत, स्वतःला सतत रिफ्रेश करतायत किंवा स्वतःचं आत्मपरीक्षण करतायत आणि त्यातून स्वतः काहीतरी शिकतायत, तर त्यांच्यासाठी सल्ला देणं इथं फार महत्त्वाचं ठरतं. आणि हा सल्ला जो आहे तो त्यांच्यासाठी एकच महत्त्वाचा सल्ला राहील. तो सल्ला असा आहे की तो म्हणजे कोणत्याही प्रलोभनापासून लांब राहा. म्हणजे सतत तुम्हाला वेगवेगळी प्रलोभनं देण्याचा प्रयत्न केला जाईल. तुम्ही ज्या कार्यक्षेत्रात काम करताय किंवा बाहेरून इकडून तिकडून, तर कोणत्याही प्रलोभनाला बळी पडू नका, कारण ते एका प्रलोभनामुळं तुमच्या आयुष्याचं नुकसान होण्याची इथं शक्यता जास्त असते. म्हणून तुम्ही प्रलोभनापासून लांब राहा हा सल्ला आपल्याला देता येईल. आपण आज भरणी नक्षत्राचा या ठिकाणी विचार केला, भरणी नक्षत्र जाणून घेतलं. यानंतर आपण पुढचं नक्षत्र जे बघणार आहोत ते म्हणजे कृतिका नक्षत्र आहे आणि कृतिका नक्षत्राचा विचार पुढील भागामध्ये आपण करणार आहोत. तरी पण श्रोते हो, आम्ही जी नक्षत्राची ही मालिका तुमच्यासमोर घेऊन आलो आहोत याच्यामध्ये तुम्हाला काही आणखीन अपेक्षित असेल तर तसं आम्हाला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आणि खरं तर आमचा चॅनल असं म्हणण्यापेक्षा आपल्या सगळ्यांचा हा चॅनल आहे आणि आपल्या सगळ्यांच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.